हम ट्रेन में बैठे हैं, अभी घर जा रहे हैं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे तो मी मराठीतच शूट करणार आहे आणि मी महाराष्ट्रीयन आहे, सो माझी मातृभाषा ही मराठी आहे, तर मला मराठीत ब्लॉग करायला नक्कीच आवडेल. तर आम्ही एका जागी जाणार आहोत, त्या जागेचं नाव आहे गगनगिरी महाराज आश्रम. आणि गगनगिरी महाराजांच्या आश्रमाच्या आजूबाजूचे जे परिसर आहे ते खूप जास्त सुंदर आहे. गगनगिरी महाराजांचा जे आश्रम आहे ते खोपोलीला स्थित आहे आणि आम्ही आता खोपोलीची ट्रेन पकडून जाणार आहोत. ज्या खोपोली ट्रेनमध्ये आम्ही चढतील त्या खोपोली ट्रेनमध्ये माझे आई बाबा सुद्धा येणार आहेत. आई बाबा म्हणजेच मम्मी पप्पा नाही, तर मम्मीची मोठी बहीण आणि त्यांचे मिस्टर. मी त्यांना छोट्यापणीपासूनच आई बाबा म्हणतो, म्हणून मी असं म्हणालो. तर आता माझी आंघोळ सुद्धा करून झाली आहे आणि चहा नाश्ता सुद्धा करून झालेला आहे. तर आम्ही लवकरच निघतील स्टेशनला जायला. तर मग मी तुम्हाला डायरेक्टली स्टेशनवर भेटतो. तर गाईज, आता प्लॅटफॉर्म नंबर 4 वरती खोपोलीची फास्ट ट्रेन आली आहे आणि कल्याण टू खोपोली जायला 1 तास लागतं. तर मग मी तुम्हाला डायरेक्टली खोपोली स्टेशनला गेल्यावरती भेटतो.
Lately I've been thinking way too much about whether I'd even call this love. I'm always in my head, you're always on your phone. It
तर आता मला आई आणि बाबा पण इकडे भेटले आहेत. तर आता आम्ही खोपोली रेल्वे स्टेशनला आलो आहेत आणि इकडनं खोपोली रेल्वे स्टेशन ते गगनगिरी महाराजांचं ते आश्रम आहे ते 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला मग बघूया की किती सुंदर आहे गगनगिरी महाराजांचा आश्रम ते. तर मित्रांनो, आत्ता मी गगनगिरी महाराजांच्या आश्रमासमोरच उभा आहे, म्हणजेच तेच गगनगिरी महाराजांचं मठ त्यासमोरच उभा आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की ते मठ किती सुंदर आहे. तर हे बघा, तुम्ही बघूच शकता गगनगिरी महाराजांचं मठ किती सुंदर आहे ते. हा आश्रम आहे आणि याचं वातावरण पण खूप जास्त सुंदर आहे, तुम्ही मागे बघूच शकतात. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर आश्रममध्ये जायच्या आधी चप्पल तुम्हाला इकडे ठेवावी लागते. आणि गाईज, बाहेर असा बोर्ड लिहिलेला होता की आतमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे अलाउड नाही आहे. तर बघूया, व्हिडिओ जर रेकॉर्ड करायला भेटला तर मी नक्कीच रेकॉर्ड करेल आणि जेवढं काय मला एक्सप्लोअर करता येईल, जेवढं काय मला तुम्हाला चांगली गोष्ट दाखवता येईल ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर चला मग आतमधनं बघूया की गगनगिरी महाराजांचं मठ किती चांगलं आहे ते. तर आत्ता तुम्ही बघितलंच असेल की आम्ही तिकडे पाय आणि हात वगैरे धुतले. तर आश्रमला जायच्या आधी पाय आणि हात धुवायचं कंपल्सरी आहे. तर आता आम्ही मठाच्या आतमध्ये आलो.
आता आश्रमच्या आतमध्ये आलोय आणि आश्रमच्या इकडे सगळीकडे तुम्ही बघू शकता, इकडे जे फोटो फ्रेम आहेत त्या फोटो फ्रेममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या गोष्टीसाठी कथा वगैरे लिहिली आहे. आणि समोर आपले गगनगिरी महाराज आहेत आणि इथे तुम्ही बघू शकतात की गगनगिरी महाराजांची केवढी मोठी फोटो फ्रेम आहे. आणि त्याच्याच उजव्या बाजूला इथे नदी पूर्ण सुकली आहे. समोर पाण्यात बघा केवढे सारे मासे आहेत, ते दिसणार की नाही माहिती नाही, बट तरी पण हे बघा याचे डार्क डार्क आहेत, अख्खे माशांचा पूर्ण गुच्छ आहे.
गुच्छ आहे का?
इकडे गगनगिरी महाराजांचं केवढं चांगला पुतळा आहे, ते किती सुंदर असं हे नदीचं आहे. मी त्या साईडनं पण तुम्हाला दाखवेल. सगळे इकडे मेडिटेशन करायला बसलेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक जागा दाखवतो. अशा जागेवर जर आपलं स्वतःचं घर असेल तर खूपच छान वाटेल. ही आहे ती पूर्ण जागा, किती छान आहे. समोर माउंटेन पण आहे आणि स्काय बघा किती मस्त झालंय. इथे आरामात आपण बसू शकतो, सकाळ सकाळी योगा वगैरे करू शकतो. बाबा, तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
छान वाटतं.
गाईस, तुम्ही माझ्या मागे बघूच शकतात किती छान असं वातावरण आहे इकडे. आणि मी हळू यासाठी बोलतोय कारण इथे खूप जास्त शांतता आहे.
No plane is in the sky, no help is on the way. I don't know what you want me to say. Can't take another year, can't take another day, can't wait until it feels right.
Gagangiri महाराजांचं हा एक पाळणा आहे आणि इथे पण देव आहेत. इथे आलोय तर मला असं वाटतंय की इकडेच राहावं. मम्मी, तुला कसं वाटतंय इकडे येऊन?
ते इतकं खूप छान पवित्र वाटतं, खूप सुंदर. आणि इथे आल्यावर एक वेगळ्याच प्रकारची शांतता सगळ्यांनी.
आणि मम्मी, हा तुला बंगला कसा वाटला?
हा बंगला आहे की प्रार्थनेचं स्थान आहे ते काही कळत नाही, पहिल्यांदाच आलो त्याच्यामुळे, परंतु खूप सुंदर.
इथे तुम्ही बघू शकतात की किती छान असे झाड आहेत आणि हे किती छान असे फ्लावर्स आहेत. आणि गाईज, तुम्ही समोर बंगला तर बघितलाच असेल. हे बंगला आहे की नाही मला माहिती नाही, मला वाटतं मम्मी तर सांगते की हे प्रार्थना स्थान आहे. मित्रांनो, इथे फायनली ऊन पण आलंय. ते तुम्ही बघूच शकतात किती छान आहे ते. तर हे तुम्ही जे बघतायत ते नवग्रह आहेत आणि मम्मी सांगेल त्याच्या बारेमध्ये.
सोम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी.
बघा किती छान आहे गगनगिरी महाराजांचा आश्रम आणि खूप मोठा आहे. आतमधनं पण तुम्ही बघितलं असेल. हे बघा गाईस, खूपच सुंदर स्काय झालाय आणि पावसाच्या वेळेस इकडनं पाणी खूप प्रेशरमध्ये वाहत जातं, तर ते बघायला पण खूप मजा येते. बट आम्ही येताना पण पाऊस पडलेला म्हणून आम्हाला स्टेशनपर्यंत यायला थोडाफार वेळ झाला. हे बघा हा अतिशय सुंदर असा व्ह्यू आणि समोरच गगनगिरी महाराजांचा आश्रम. तर आता काही तिथे स्टॉलवरती खायला बसलो. एवढ्या गरमीत मी चहा घेतलाय आणि सगळे इकडे चहा पितात आणि नाश्ता करतायत. आम्ही आता परत गगनगिरी महाराजांच्या आश्रममध्ये परत आलोय. नाश्ता वगैरे करून झालाय. तर बघूया अजून किती काय आम्हाला बघता येतं. साईडला आम्ही आता तुम्हाला दाखवलंच, बट राईट साईडला महाप्रसाद वगैरे भेटतो. अजून नाश्ता चालू नाही झालाय, बघूया किती वाजता चालू होतो ते. इथे केवढे सारे बंगले आहेत आणि इथे तुम्ही राहू पण शकतात. नेक्स्ट टाइम परत कधी जर आलो ना तर आम्ही नक्कीच इकडे राहायला येतील. इकडनं 1 तास लोणावळा आहे आणि तिकडे माझी मावशी पण राहते, तर त्यांच्याकडे पण मी गेलो तर इन the केस आता सुट्टीमध्ये जाऊन येईल. गाईज आता जर इकडे पाऊस वगैरे असता तर खूप मजा आली असती आणि स्काय पण खूप चांगला झाला असता. गाईज मला गगनगिरी महाराजांच्या रिलेटेड एवढं तर काय माहिती नाही, बट मला जेवढी इन्फॉर्मेशन भेटली आहे तेवढी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. तर तुम्हाला जर वाचायला आवडेल तर तुम्ही नक्कीच वाचू शकता. आम्ही आता एका चांगल्या ग्रासमध्ये आलोय. इथे असं वाटतं झोपायचं मन करतंय. तुम्हाला मी ग्रास दाखवतो इकडे, किती छान वाटतंय. आणि समोरचा हा पूर्ण व्ह्यू, या साईडला समोर मंदिर आहे. ये इकडे उभी राहा, इकडे उभी राहा. आणि तुम्ही जसं की बघितलं असेल की आम्ही इथे मगाशी येऊन गेलो. आता आम्ही इकडनं पुढे जातो. आता हे चालू झालंय, मगाशी प्रवेश बंद होता म्हणून. तर पुढे जाऊन बघतो की अजून काय काय आहे बघण्यासारखं ते. मी या स्पॉटवरती आलोय. हा हेलिपॅड आहे आणि इथे हेलिकॉप्टर कधी उतरतो की नाही मला माहिती नाही, बट तरी हा एक चांगला स्पॉट आहे. आता आम्ही इकडे आतमध्ये दर्शन करून आलो आणि इथे आतमध्ये अलाउड नव्हतं म्हणून आम्ही आतमध्ये व्हिडिओ पण नाही काढला. तो बाजूला जो मंदिर आहे त्या मंदिरमध्ये जी शिवलिंग आहे, केदारनाथमध्ये पण तशी सेमच शिवलिंग आहे. बट आता अजून पुढे जाणार आणि वरती पण आम्ही बघून येतो की गगनगिरी महाराजांची एक गुहा आहे, एक केव आहे. हा एंट्रन्स गेट आहे आणि प्रवेश लिहिलाय सकाळी 7 वाजेपासनं ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत आहे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. हे बघा, असंच करता करता वरती गोल गोल फिरता फिरता असंच त्या गुहात जायचं आहे आणि बघूया काय काय बघण्यासारखं आहे ते.
बघू शकतात इकडनं ऑलमोस्ट जेवढी पण खोपोली आहे ती पूर्ण दिसते. किती सुंदर वातावरण आहे आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा अजूनही सुंदर होतं.
I've never been.
चला मग आपण गुफेत जाऊया आणि आशीर्वाद घेऊया. तर गाईज आता माझे पप्पा आणि बाबा पण आता वरती आलेत. ती चढता चढता थकले. बाबा, तुम्हाला गुफा कशी वाटली?
छान वाटले.
तर गाईज इथे पाणी पियाला मडके पण ठेवलेत. तर आम्ही आता थोडंसं फ्रेश होतो, पाणी वगैरे पितो, इथे बसतो आणि त्यानंतर मग ते बघा तुम्ही आश्रम बघूच शकतात, समोर ते रेड कलरचं आहे ते आश्रम आहे. तर मी डायरेक्ट तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
I've never been scared to walk away, and you're making it easy
तर गाईज आम्ही आता आश्रमात परत आलो. गर्दी केवढी सारी झाली आहे आणि आता जस्ट वेळ झाली आहे, 11:30 झाले आणि 1 वाजता 12 वाजताचा महाप्रसाद आहे. महाप्रसाद आहे त्याचा आम्ही कुपन घेऊन ठेवलाय. 12 वाजता आरती आहे, आरतीनंतर महाप्रसाद चालू होईल. गाईज तुम्ही सकाळी तर बघितलंच असेल, सकाळी हे पाणी नव्हतं आणि आत्ता त्यांनी आरतीच्या वेळेस पाणी सुरू केलं. तर गाईज आता आरती वगैरे झाली, आम्ही प्रसाद वगैरे घेतलाय आणि आम्ही आता महाप्रसादच्या लाईनसाठी उभे आहोत. तर गाईज आता आम्ही गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे तिकडनं घरी चाललो आहोत आणि आता वेळ झाली आहे, आता 1 वाजलाय आणि 1:45ची आमची गाडी आहे.
आलेला आहे मस्त वाटलं. तमाशा करा.
दादाने आम्हाला सुखरूप इकडे सोडलंय, तर दादा परत भेटूया आपण. <laughs> तर आता आम्ही खोपोली स्टेशनला आलोय, आम्ही आता ट्रेनसाठी थांबलोय. गाईज बाबा एकविराला फिरायला जाणार आहेत आणि मी पालखीचा ब्लॉग टाकला आहे, तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून पालखीचा ब्लॉग बघू शकता.
for me. You probably wouldn't fight, you probably wouldn't chase, and darling, that is messed up.
तर मित्रांनो आम्ही बाबांसोबत फर्स्ट क्लासमध्ये बसलोय.
हम ट्रेन में बैठे हैं, अभी घर जा रहे हैं.
मी तुम्हाला डायरेक्टली कल्याण स्टेशनला पोहोचल्यानंतर भेटतो.
No plane is in the sky, no help is on the way. I don't know what you want me to say.
तर गाईज आता 3 वाजलेत आणि मी कल्याण स्टेशनला पोहोचलोय. सो मी आता खूप थकलोय, तर मी घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर गाईज आता मी फायनली घरी आलोय आणि आता मी खूप जास्त थकलोय. आम्ही खूप फिरलो तिकडे आणि आम्हाला 2 तास तर महाप्रसाद खायलाच वेट करावा लागला. मी विचार करतोय की हा व्लॉग मी इथेच पूर्ण करतो. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि तुम्हाला गगनगिरी महाराजांचा आश्रम आणि तिकडचा परिसर मी जेवढं पण तुम्हाला दाखवलं कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.